श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर शारदीय नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरावी, त्याचबरोबर ओटी भरण्यासाठी कोणतं साहित्य आपल्याकडं असावं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत कशी आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर देवीची ओटी कधी भरावी? शारदीय नवरात्रामध्ये देवीची ओटी आठव्या दिवशी किंवा नवव्या माळीला भरतात, म्हणजे आठव्या माळीला किंवा नवव्या माळीला. पण जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही सातव्या माळीला, पाचव्या माळीला सुद्धा आपल्या देवीची ओटी भरू शकतात. तर देवीची ओटी भरत असताना कोणतं साहित्य असायला हवं, देवीची ओटी कोणी भरावी, कोणी भरू नये, तर देवीची ओटी ही कुमारिकेनी भरू नये. त्याचबरोबर ज्या महिला गर्भवती आहेत त्या महिलांनी सुद्धा देवीची ओटी भरू नये, कारण त्या गर्भवती महिलेची म्हणजे अगोदरच ओटी भरलेली असते, तर त्यांनी देवीची ओटी भरू नये. बाकी सगळ्या स्त्रियांनी ही ओटी भरू शकतात. तर ओटी भरण्यासाठी आपल्याला सुती किंवा रेशमी साडी घ्यायची आहे. यथाशक्ती काठपदरी, नऊवारी किंवा सहावारीसुद्धा साडी तुम्ही घेऊ शकतात. चोळीचा खण त्या साडीवरती ठेवायचा. एक कच्चं नारळ घ्यायचा आहे, खोबऱ्याची वाटी, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत थोडेसे, खारी, खोबरं, हळकून, 5 लवंग घ्यायचे आहेत, बदाम, वेलची, 2 नागवेलीचे पानं घ्यायचे आहेत. त्या पानावर एक सुपारी ठेवायची आहे, हळदी, कुंकू आणि देवी आई भगवतीला प्रिय असणाऱ्या वस्तू म्हणजे बांगड्या, हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर 16 प्रकारचे शृंगार यथाशक्तीने जे तुम्हाला शक्य होतील जे शृंगार घेणं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे नथ घ्या, त्याचबरोबर फुलंसुद्धा घ्यायचे आहेत. मोगऱ्याचा गजरा आई भगवतीला खरंच खूप प्रिय आहे, एक मोगऱ्याचा गजरा घ्यायचा आहे. वेणीसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर या प्रकारे तुम्हाला साहित्य घ्यायचं आहे आई भगवतीची ओटी भरण्यासाठी. तर एका ताटामध्ये हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. साडी ठेवून तिच्यावरती खण, नारळ आणि तांदूळ सगळं जे साहित्य आहे त्याच्यावरती ठेवायचं आहे. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. त्यानंतर ताटातलं हे सर्व साहित्य आपल्या दोन्ही हाताच्या ओंजळीत घ्यायचं आहे आणि ते आपल्याला घेतल्यानंतर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीनं देवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे. कारण बघा, देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक जी उन्नती व्हावी असं देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवी तत्व जे आहे ते जागृत होण्यास आपल्याला मदत होते. तर देवीच्या ओटीचं साहित्य ते आहे ते देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर आपल्याला थोडेसे आणखीन तांदूळ टाकायचे आहेत. तर हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीनं जर आपण उभा राहून आई देवीची ओटी भरली तर यामुळे काय होतं माहिती आहे का, तर मुद्रेमुळे शरीरातली जी चंद्रनाडी आहे ती कार्यरत होण्यासाठी आपल्याला म्हणजे मदत होते. तसेच यामुळे त्यांच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहाची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढं देवीप्रती आपला भाव जास्त तेवढीच पूजा विधीतून मिळालं जे सात्विकता
जास्त काळ टिकून राहते. त्याचबरोबर जी आपण आई भगवतीची ओटी भरलेली साडी आहे ती तिथे आई भगवतीच्या चरणी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती साडी आपण स्वतः परिधान करायची आहे किंवा एखाद्या सुवासिनीला ती साडी नेसवायची आहे. शक्य झालं तर ही साडी तुम्ही मूळ पीठावर जाऊन आई कुलदेवीची ओटी भरू शकतात या साडीने. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.